नानाची माहिती काटच नाही. अरे बापरे.
दुर्काट.
मॅडमचा फोन चालू आहे काय? थांबा
काय गाड्या?
1-2 मिनिटात माघारी करतो. अयो.
ये जेवायला.
राम राम.
या पिठलं भाकर काय या आमच्या घरी.
राम राम.
आता नाना कोण किती घ्यायची आई?
काय काय
तुम्हाला तर म्हणले मगाशी 60 रुपये घ्यायचे एका भाकरीचे.
मग पिठलं भाकर किती महाग आहे.
हा हाय वय, चवळीचं पण आहे.
हम्म.
हं? तुम्ही त्या दोघांच्या हिशोबाने केलं ना?
आहे ना. हा.
कोणाच्या?
दोघं नाही पप्पा, एकटे धरले होते मला आज नाही घरी.
कारण अजय घरी का नाही?
त्याच्याकडे जवळ नाही.
ती जवळ बी आहे ना ही.
त्याला नाही पिठलं जमत.
त्याला पीठ आवडत.
आवडतच नाही पप्पाला?
हम्म.
काकाच्या मागे नंबर द्या.
पप्पाला त्यांना बी नाही.
काकाला बी नाही. तुम्ही त्या पिठल्या
आम्ही उलटे येतं डायरेक्ट अपोजिट.
हा ना, आवड.
आम्ही किती आवडीन खातो ते. त्यात बघा चवळी नाना बघुडा बरी. हो लय राहिलेली.
चवळी बी घ्या बरं का सगळी.
सगळ्यांनी घ्या थोडी थोडी. नाना आज काय नियोजन होतं?
डाळ.
हां कुठं?
अमृत.
कोणत्या ह्याच्यावर तुकड्यावर?
लिंबाच्या वारलं.
बरंच होतं मग. झालं पाणी
पडत.
संपलाच ना आता. उपसूस तर धरलंय म्हणायचं.
मोकळंच झालं.
शेवटचंच होतं ना?
येईन पाणी.
शेवटचंच होतं.
आज उद्या लागा.
आता ह्याच्यावर एक निघाल ना एक इरळून.
एक पाट्यावर लागल मग खत सोडलंय.
इरळून खत सोडलंय का?
इराळा ना मग आज.
आजच इरळून हे केलं का? आणि बाहेर काढला का लगेच? कुठं टाकला?
वाटला.
तिकडं पांजायचा विषयच नाही.
काटून बाहेर काढलाय.
कांद्याला बाजार काय आज?
50 55.
लय बाजार आहे आज. कोणाच गेलाय का?
दिसला नाही.
आता इकडे गेला ना काही मामाचाच गेलता आपल्या. कुठं गेला
हो.
बोला बोला.
तो? कसा बसला का ना?
54 रुपये.
एक नाही कसं होतंय, दोन्ही रुपये ते ह्यालाच जातात ना ट्रान्सपोर्ट.
भाडं भाडं केलं तर.
पुण्यात कसा कांदा विकत हे गँगला विचारतो ना.
घेतच नाही आम्ही.
पुण्यात नाही, 100
हा
एवढं हा एवढं
रुपयाला 1.5 किलो.
हा
छोटा कांदा 60 रुपयाला आहे.
100 रुपयाला 1.5 किलो.
मग कसा पडलाय किलो?
हा, 60 65.
100.
चांगला आहे, माग आहे मग.
60 रुपये किलो आहे.
मग
मग ते पण मोठा नाही, छोटे छोटे.
इथून न्या ना आमचा 50 रुपयाने इथे विकायचा आपल्याला.
घेऊन जातो एक गोणी पाठवून द्या.
ते करू शकते का असं?
कोणी नाही ते कांदे लेलो बटाटे लेलो नाना पाटेकर व्हायचं त्यात.
हा, ट्रॉलीवर नाही का?
हा हातगाड्यावर
चालतंय की 25 रुपये किलो द्या नेते.
उपटून काटून तुम्हीच न्या.
नाना आणि काकू असं बघतात.
कसे
रिॲक्शन द्यावर एक वेळा.
50 रुपये किलो आता.
आय जुफीत पण नाही भेटायचा होय.
नाही नाही.
हा
कामावर येशील तरी नाही भेटणार म्हणा ना.
पण
लोक राखण जातात कांद्याला झोपायला, तुम्हाला 25 रुपये द्यायचं.
हा, सगळं तोडून येते मी.
तुम्हाला 25 रुपये द्यायचं का?
आता नवरात्री झाल्यावर त्याच्यानंतर कमी झाले होते, आता परत वाढले.
हॅलो.
वाढलं.
आवक कमी आहे, कांदा हे रोप जाळलेले ते माग.
त्याच्यामुळं हे भाव आला.
हा.
आहे ना? होय, त्याच्यामुळे कांद्याला भाव आहे ना.
माल कमी.
हम्म. रोपं नाही राहिली.
हा, मग इकडला ना ना हां, बोशाच रानातला.
हा.
भाकरी कर.
इथं कोण नाही, ती आले तर येते.
झालंय आता त्यांनी बेसन वाढले जास्त.
गायत्री, भाकरी
टाइम आहे का?
पप्पू देवी घरी आले.
टाइम आहे.
भाकरी कर ना.
माझ्यासाठी ताट वाढले, यांचं जेवायचं होतं आलं. दुधाची किटली बांद्राच कुठे गायब झाली काय?
नाही.
ये ना परत ये.
लागलं राहू दे, नको, राहू दे.
दोन दोन फोडी दिल्यात मला इथं.
हेच खाते.
नाही.
अजून.